अ, वि- आमच्या गावातील विद्यार्थी या शाळेत शिकत शिकत असतात, परंतु ही जी भिंत पडलेली आहे ही पहाटे चार ते पाच वाजेच्या सुमारास घडली, त्याच्यामुळे मोठा अनर्थ ठरला टळला. परंतु जर काही दिवसा पडली असते तर अ, काही जीवितहानी झाली असती. अ, जवळजवळ अशा शाळे या शाळेची पंधरा वर्ष पूर्ण झाले ही अवस्था आहे, परंतु शासनाचं याकडे दुर्लक्ष होत आहे. आम्ही वारंवार निवेदन आणि पत्राद्वारे व्य- अ, व्यवहार केला, पण अ, याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. अ, या गावात अ, जिल्हा परिषद शाळेमध्ये एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी शिकत असतात, परंतु अ, इथं दोनच वर्ग खोल्या उपलब्ध आहे आणि यासाठी आम्ही दोन हजार तेरापासून शासनाला वारंवार पत्रव्यवहार आणि निवेदन देत आहे, तरीही शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि इथं ही भिंत आहे ती पहाटे चार ते पाच वाजेच्या सुमारास पडली, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा जो मोठा अनर्थ होता तो ट- टळला. जर काही दिवसा जर पडली असती, दुपारी इथं विद्यार्थी या वर्गखोलीत बसलेले होते, जर काही ही भिंत दुपारी जर पडली असती तर विद्यार्थ्यांची जीवितहानी झाली असती. हा आणि इथं फक्त या शाळेला फक्त दोनच वर्ग खोल्या उपलब्ध आहे, त्याच्यामुळे आमचा हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की पावसाळ्यात विद्यार्थ्यांना बसवावं कुठं, हा आमच्यासाठी आमच्यासाठी मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.